नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे छत्रपती शिवाजी महाराजकालीन काही जे पदार्थ जेवढे माहिती आहेत तेवढे बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय आपले जे थोर पुरुष असतात आपण त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपापल्या कामातनं असं बनवतलं काम आहे त्यामधून कृतज्ञता व्यक्त करत असतो. तर आपण ते शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त ही त्यांच्या काळातील काही पदार्थ बनवलेले आहेत. तर ही आहे भतकम पोळी, ही जोंधळ्याची भाकरी म्हणजे आपली ज्वारीची भाकरी, आणि ही मूगडाळीची खिचडी, मेथीची भाजी, आणि हा खरडा बनवलेला आहे आणि हे ताक. तर प्रामुख्याने त्यावेळेला जे आहार घेत घेतला जायचा माहिती मिळाली त्यानुसार बनवलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. त्यासाठी ह्या अगोदर मूग डाळीची खिचडी, त्यांचं साधं साधं जेवण असायचं. तर आपण ही मूग डाळीची खिचडी आणि भतकम पोळी म्हणून एक प्रकार होता ते बनवायचे. तर ते तांदळापासून बनवायचे. तर आपण तांदळाच्या पिठाचे ते पोळी पण बनवणार आहोत. आणि अगोदर ही डाळ खिचडी बनवायची, मूग डाळीची खिचडी. त्यासाठी एक वाटी तांदूळ घेतला आहे आणि अर्धी वाटी मूग डाळ घेतलेली. आता आपल्याला बनवून घ्यायची खिचडी. खिचडी बनवण्यासाठी आपण कढई ठेवलेली, त्यामध्ये तेल घालायचे, त्यामध्ये घालायची मोहरी, मोहरी तडतडलेले जिरं घालायचे आणि ही हळद आणि दीड वाटी आपले तांदूळ आणि डाळ इथं जवळजवळ आपल्याला चार वाट्या पाणी घालायचे. त्यामध्ये घालायचे मीठ आणि हे डाळ तांदूळ धुवून घेतलेले ते घालायचे. तर आता ह्याला छान उकळी आलेली आहे. ह्याला झाकण ठेवून लो फ्लेमवरती थोडीशी मिरची पावडर टाकूया. ह्याला झाकण ठेवून आपल्या लो फ्लेमवरती दुसऱ्या गॅसवरती ठेवायचे आणि खिचडीला सारखं हलवत राहायचे.
भतकम पोळीसाठी आपल्याला जे आतमधलं सारण बनवायचं आहे त्यासाठी तूप टाकलं एक चमचा. त्यामध्ये आता हे एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचा रवा असेल तर उत्तमच, किंवा आपला गव्हाचा रवा वापरला तरी चालेल. छान खमंग भाजून घ्यायचे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या महाराष्ट्रापेक्षा भारताची शान म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. त्यांचा पराक्रम, त्यांची युद्धनीती, त्यांचं चरित्र खूपच. तर हे पीठ खमंग भाजलेले, त्यामध्ये अर्धी वाटी गूळ घालायचे आणि अगदी पाव वाटी पाणी घालायचं. मस्त हे सारण तयार झालेले. तर गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला लगेच काढून घ्यायचं आहे, नाहीतर हे कडक होऊ शकतं गुळामुळे. तर आता आपण पोळीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी हे तांदळाचंच पीठ वापरायचे. तर हे पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. हे असं थोडंसं कोमट पाणी घालायचं आहे, म्हणजे छान असं चिकटपणा येतो.
तर आता हे पीठ बनवून झाले, थोडंसं भिजून द्यायचे त्याला दहा मिनिटासाठी. भाजी बनवण्यासाठी तेल घालायचे. त्या काळामध्ये तेल तर लसूण परतलेलं आहे, त्यामध्ये हे आपण धुवून घेतलेली मेथीची भाजी घालायची. हे मूग डाळ भिजवत ठेवली होती ती घालायची. हे पाव चमचा लाल मिरची पावडर आणि हे चवीनुसार मीठ. आणि फ्लेम लो करायची आणि झाकून ठेवायचं आपल्याला. तर हे मेथी तयार आहे आपली. बंद करायचा आहे गॅस. तर हे अशा प्रकारे पीठ छान भिजलेलं आहे. तर हे सारण असं छान आपल्याला हे असं पोर्शन घ्यायचं आहे. ह्याला चिकटपणा नाही आहे, त्यामुळे सारण बाहेर येऊ शकतं. त्यामध्ये सारण भरायचं आहे. तर त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आणि आता लाटून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याला एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचे. तर तवा ठेवला आहे तापायला, हे भाजून घ्यायचे आपल्याला. हे तांदळाला चिकटपणा नसतो, त्यामुळे.
तवा तापलेला आहे, तूप टाकायचे थोडं, त्यावरती ही पोळी टाकायची आपल्याला हळूच पलटून घ्यायची. मस्त भरलेले तूप लावून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे भतकम पोळी तयार झालेली बघू शकता, खूप छान लागते. तर अजून पण राहिलेले असेच बनवून घ्यायचे आपल्याला. भतकम पोळीसुद्धा तयार आहे आपली. तर आता आपल्याला बनायची बनवायची ज्वारीची भाकरी, त्याला जोंधळ्याची भाकरीसुद्धा म्हणतात. ते पीठ मळून घ्यायचे, पीठ घेतलेलं आहे ज्वारीचं. थोडंसं पीठ घ्यायचं आहे, छान अशी पातळ भाकरी बनवून घ्यायची. तर भाकरी बनवून झालेली.
असे छान भाजून घ्यायचे. असं म्हणतात की मावळे ज्या वेळेला लढाईला जायचे त्यावेळेला त्यांना बसून जेवण करण्यासाठी सुद्धा वेळ नसायचा, तर असे पाठीवरती भाकरी आणि ठेचा किंवा खरडा म्हणतात त्याला, ते असं बरोबर शिदोरी असायची मावळ्यांच्या. तर अशा प्रकारे आपली ही जोंधळ्याची भाकरी पण तयार झालेली आहे. आता रगडा बनवायचा म्हणजे खरडा बनवायचा आपल्याला. आता खरडा बनवायचा आहे, त्यासाठी हे दहा बारा हिरवी मिरची घेतलेली, ते अशा फोडून घ्यायच्या म्हणजे उडत नाही. थोडंसं तेल घालायचे, गॅस बंद करायचा आणि छान भाजून घ्यायच्या मिरची. म्हणजे महाराजांच्या आहाराबद्दल जास्त अशी माहिती मिळत नाही कशामध्येच, तर जेवढी मिळाली तेवढी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मिरची भाजलेली, त्यामध्ये लसणाच्या ह्या दहा बारा पाकळ्या घातल्या आणि ह्यावरती आता मीठ घालून आपल्याला झाकून ठेवायचे सात आठ मिनिटासाठी. जेव्हा चांगली थंड होईल मिरची त्यावेळेसच ठेचा बनवून घ्यायचा. असं जाडसर कुटून घ्यायचा. मिरच्या अशा जर ठेवल्या झाकून तर काय होतं, खरडा आपला कडक बनत नाही.
आणि पटकन असं मिरच्या बारीक होतात. खरडा तयार आहे. मस्त असा झणझणीत खरडा तयार आहे आपला. तर आपला आता सर्व स्वयंपाक थाळीचा रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे आपले बनवून झालेले. तर ही मूग डाळीची खिचडी, ही मेथीची भाजी, हे ताक आणि हे भतकम पोळी, ही आपली जोंधळ्याची भाकरी म्हणजे ज्वारीची भाकरी आणि हा खरडा आणि कांदा. तर अशा पद्धतीने जेवढ्या माहिती आहेत तेवढे पदार्थ बनवलेले आहेत. साधे साधे पदार्थ आहेत. महाराजांच्या जेव डाळ खिचडी, लोणी, मेथीची भाजी, हे ताक, खरडा, ज्वारीची भाकरी आणि हे भतकम पोळी असा आहार होता. असं जेवढं माहिती आहे तेवढे पदार्थ बनवले बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. आणि तुम्हाला जर अजून काही पदार्थ माहिती असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.